या दोन देवता या स्तोत्राच्या आहेत. आता बघा, राम जर का आपण शक्तिमान धरला, राम शक्तिमान आहे, सर्व शक्तिमान परमेश्वर म्हणून आपण कुणाला गृहीत धरलंय? रामाला गृहीत धरलंय. राम जर शक्तिमान आहे तर त्याची जी शक्ती आहे ती सीता आहे. लक्षात घ्या, शक्तीशिवाय शक्तिमानाला काही अर्थ आहे का? शक्तीशिवाय शक्तिमानाला काही अर्थ नाही. पण राम जरी सर्व शक्तिमान परमेश्वर असला तरी त्याची शक्ती अधिष्ठात्री कोण आहे? ती सीता आहे. त्यामुळेच या रामरक्षेच्या दोन देवता आहेत, एक आहे राम आणि दुसरी देवता आहे शक्ती म्हणजे सीता. ओके, आधीच मी तुम्हाला सांगितलं की देवता दोन आहेत आणि छंद अनुष्टुप छंद आहे. संस्कृतमध्ये निरनिराळे जे छंदांमध्ये वाचन केलं जातं किंवा पठण केलं जातं, तर छंद आहे अनुष्टुप छंद. शिवाय याचा बीजमंत्र जो आहे तो हनुमान आहे. रामरक्षेचा बीजमंत्र जो आहे तो हनुमान. ओके, म्हणूनच बघा की जिथे जिथे हनुमानाची भक्ती आहे तिथे तिथे राम, जिथे हनुमान आहे तिथे राम आहे. इन शॉर्ट, जर का तुम्ही रामाची भक्ती केली तर ऑटोमॅटिक तुम्हाला हनुमानाच्या ज्या संपदा आहेत, ज्या शक्ती आहेत, त्या सुद्धा मिळायला मदत होते. राम प्रसन्न म्हणजे इन शॉर्ट हनुमान सुद्धा प्रसन्नच. आणि हनुमान ही देवता किती श्रेष्ठ आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती. हनुमानाच्या एकच मिनिट मला द्या, ठीक आहे. आता हा रामरक्षा ज्यावेळेला आपण म्हणतो तेव्हा सगळ्यात आधी रामाचं ध्यान आहे बघा. आधी काय म्हणतो आपण? श्री गणेशाय नमः अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीता रामचंद्रोर देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती श्रीमद हनुमान कीलकम. आता हे कीलक म्हणजे काय? हा, कीलक म्हणजे तुमच्यावर येणारी जी कुठली संकट आहे त्या सगळ्या संकटांचा नाश कोण करतो? हनुमान करतो. ज्यावेळेला तुम्ही रामरक्षेचं पठण करता त्यावेळी जबाबदारी कोण घेतोय? हनुमान तिथे आहेच जबाबदारी घ्यायला. तर त्यावेळेला सगळ्या संकटांचा नाश कोण करणार आहे? हनुमान करणार आहे. आणि रामरक्षेच्या सुरुवातीला आधी रामाचं ध्यान केलंय की राम कसा आहे. ध्याये दाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामांकारूढ सीता मुखकमलमिललोचनं नीरदाभं नानालंकारदीप्तं दधतमुर्जटा मंडलं रामचंद्रम इति ध्यानम. म्हणजे रामरक्षा म्हणण्यापूर्वी राम कसा आहे आपल्याला माहित पाहिजे.
हो ना? त्याचं वर्णन, त्याचं रूप आपल्याला काही माहित पाहिजे की नाही, की काय कुणाविषयी चाललंय. राम आहे ना, सर्व शक्तिमान आहे. मग तो कसा आहे, त्याचा वर्ण कसा आहे? श्यामल वर्ण आहे. त्याचं वर्णन केलंय खूप छान. श्यामल वर्ण असलेली मूर्ती आहे, कांती अतिशय तेजस्वी आहे, मोठं आभामंडळ, मोठं जटामंडळ त्याच्या भोवती आहे, अलंकारांनी सुशोभित असे रामचंद्र आहेत. कुठल्या आसनात बसलेले आहेत? तर बद्ध पद्मासनात बसलेले आहेत. आता लक्षात घ्या, पद्मासन सगळ्यांना माहिती आहे? पद्मासन माहिती आहे सगळ्यांना? हो. पद्मासनामध्ये बसून आपण हा दोन्ही हात मागून नेऊन दोन्ही हातांनी, विरुद्ध हातांनी एकमेकांचे अंगठे पकडायचे. हे जे आसन असतं त्याला बद्ध पद्मासन म्हणतात बरं का. म्हणजे पद्मासनात बसायचं. पद्मासनात बसल्यावर काय होतं, तुमचे मांड्यांच्या बाजूनी, इकडे जांघेच्या बाजूनी काय येतात, तुमचे दोन्ही पायांचे अंगठे येतात. आता हात आहेत ना, हात वळून मागे न्यायचे असे, आणि समजा डावा हात आहे तर डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आणि उजवा हात आहे तर उजव्या पायाने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा. विरुद्ध हाताने अंगठे कल्पना करा, थोडंसं करून बघा, ज्यांना पद्मासन माहिती आहे त्यांनी करून बघा किती अवघड आहे. बद्ध पद्मासनात बसणं इतकं सोपं नाहीये. तर बद्ध पद्मासनात बसलेला आहे राम. कुठल्या आसनात बसलेला आहे? बद्ध पद्मासनात बसलेला आहे. डोळे कसे आहेत त्याचे? तर कमळ्यांच्या पाकळ्यांप्रमाणे सुंदर डोळे आहेत. ओके, दीर्घ आहेत, प्रफुल्लित नेत्र डोळे आहेत. त्याच्या एका हातात काय आहे? तर तलवार आहे, पाठीवर बाणांचा भाता आहे, दुसऱ्या हातामध्ये धनुष्य बाण आहे. ओके, असा तो राम आहे. भरपूर त्याचं वर्णन केलेलं आहे. आता का करायचं बरं हे? तुम्ही म्हणाल का सांगताय मॅडम तुम्ही आम्हाला हे? हे यासाठी करायचं की तुम्ही गर्भसंस्कार करता आहात. गर्भसंस्कार करताना तुम्ही जी मूर्ती, जे ध्यान कराल किंवा ज्या कुठल्या गुणांचं, ज्या कुठल्या विशिष्ट स्वरूपाचं जे तुम्ही वर्णन तुमच्या अंतश्चक्षू समोर ठेवाल ते बरोबर आकार आले. ओके, म्हणजे शिवाजी महाराज म्हटलं की धाडसी, धडाडी हा भाव येतो की नाही? त्याचप्रमाणे राम म्हटल्यावर कुठले कुठले गुण अंतर्भूत आहेत, त्याचं स्वरूप कसं आहे, नेत्र कसे आहेत, डोळे कसे आहेत, कांती कशी आहे, काय काय गुण आहे, कशा कशासाठी तो रेडी आहे, हे सगळं याच्यामध्ये अंतर्भूत आहे. तर असं आधी ध्यान करायचं. एखादी छानशी रामाची मूर्ती म्हणा, फोटो म्हणा, समोर असेल तर सर्वोत्तम. ओके, आधी त्या मूर्तीला नीट डोळे भरून बघा, त्याचा त्या रामरक्षामध्ये दिलेल्या ध्यानाशी कसा संदर्भ आहे तो बघा, त्या मूर्तीला नीट समजून घ्या, तिचं ध्यान करा आणि मग पुढच्या श्लोकांकडे वळा. ओके, आता रामरक्षेमध्ये खरं तर 11 पंक्ती खूप महत्वाच्या आहेत. आपल्या सगळ्यांना अगदी फायद्याचंच जर बोलायचं झालं तर फक्त 11 पंक्ती आहेत किंवा 11 श्लोक आहेत जे सगळ्यात महत्वाचे, ज्यांना म्हटलं जातं रक्षामंत्र.
ज्यांना काय म्हटलं जातं? रक्षा मंत्र. मला आता नंबर लक्षात नाहीये, म्हणजे कुठपासून संख्या आहे ती लक्षात नाहीये, पण शिरो मे राघव पातु बालम दशरथात्मजा, इथून ते सुरू होतं.
शाश्वत? शाश्वत? शाश्वत, इधर आओ.
आता याच्यामध्ये काय आहे, वेगवेगळ्या आपल्या शरीराच्या अवयवांचं राम रक्षण करो अशी आपण विनंती केलेली आहे रामचंद्रांना.
मुझे क्रोम में से ये शेअर करना है, आएगा?
ओके, मग आता हे एक प्रकारचं काव्य आहे, काव्यात्मक स्वरूपात याची रचना केलेली आहे.
क्रोम शेअर करना है ना?
तर मग प्रत्येक वेळेला रामच रक्षण करो असं नाही म्हटलेलं. काही वेळेला म्हटलंय की कौशल्याचा प्रिय पुत्र राम, काही वेळेला म्हटलंय सीतेचा पती राम, काही वेळेला म्हटलंय विश्वामित्रांचा प्रिय राम, असं वेगवेगळ्या पद्धतीने.
तुम्हें ये शेअर करना है तुम्हारा.
पण काय केलं, आपल्याला आता एखाद्याकडून काम काढून घ्यायचं असेल तर आपण कसं म्हणू? आपण काय म्हणू का, ओ मॅडम काम करा बरं का माझं, असं म्हणू का आपण? त्याच्यामध्ये कॉमन सेन्स काय, आपल्याला त्या व्यक्तीची, त्या देवतेची स्तुती करावी लागते की नाही? सेम नियम देवतेला ऍप्लिकेबल आहे. स्तुती करावी लागते तेव्हा समोरचा प्रसन्न होतो. त्याच पद्धतीने देवतेला आहे. कधी म्हटलं रामचंद्र, कधी म्हटलं कौशल्यासुत, असं वेगवेगळ्या पद्धतीनं विनवणी केली आहे, आळवणी केली आहे. ओके, तर ते आता आपण समजून घेऊ की कुठल्या कुठल्या अवयवाचं आपलं रक्षण हा राम करणार. परंतु आता ज्या वेळेला आपण हा म्हणजे गर्भवती नसणाऱ्या स्त्रिया ज्या वेळेला करतील त्यावेळेला तो त्यांना फायदा होईल. ओके, पण ज्या वेळेला तुम्ही गर्भवती आहात त्यावेळेला तुम्ही प्रार्थना करायची, हे माझ्यासाठी तर होऊच दे हा सगळा फायदा, म्हणजे शिरो मे राघव पातु म्हणजे माझ्या शिराचं तर रक्षण होऊच दे, पण माझं जे बाळ आहे त्याच्या पण शिराचं रक्षण होऊ दे. ओके, माझ्या कपाळाचं तर रक्षण होऊच दे. प्रत्येक वेळेला आपण ते व्हायब्रेशन आपल्या बाळाला पण द्यायचे. म्हणजे अगदी जन्मजात गर्भात असल्यापासूनच आपण आपल्या बाळाभोवती काय करतो आहोत, एक संरक्षण कवच तयार करतो आहोत. ज्या वेळेला रामरक्षा सिद्ध होते त्यावेळेला आपल्या भोवती एक अदृश्य कवच तयार होतो. ओके, त्यासाठी रामरक्षेचे किमान 1000 पाठ व्हावे लागतात. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचे कमीत कमी, किमान म्हणजे कमीत कमी 1000 पाठ होतात त्यावेळेला रामरक्षा सिद्ध व्हायला सुरुवात होते. म्हणून रामरक्षा रोज म्हणायला सांगितली, लक्षात घ्या. रामरक्षा रोज म्हणायची, कधीतरी फॉर अ चेंज म्हणायची नाहीये. रामरक्षा रोजच्या रोज म्हणली गेली पाहिजे. याचं कारण असं आहे की रोजच्या रोज आपल्याला या जगामध्ये निरनिराळ्या दुष्ट शक्तींचा कळत न कळत सामना करावा लागतो. त्या दुष्ट शक्तींपासून आपलं संरक्षण व्हावं असं जर का आपल्याला वाटत असेल तर आपण नित्य नियमाने रामरक्षेचा पाठ करावा. नित्य नियम जर घालून घेतला तर आपल्याला दोन फायदे होतात. आपोआप एकीकडे रामरक्षा सिद्ध व्हायला लागते, स्वतःला एक शिस्त लागते, आपली जी वास्तू आहे ती प्युअर व्हायला लागते बरं का. खूप महत्वाचं मी काहीतरी सांगते, लक्षात घ्या. आपला वास्तुदोष जो आहे, घरामध्ये जे जे काही दोष आहेत ते निघून जायला लागतात. ग्रहबाधा आहे किंवा बाहेरचे भूतपिशाच आदी जे दोष निरनिराळे असतात ते दोष कमी व्हायला सुरुवात होते. अपमृत्यू घरात होत नाही.
ज्या ठिकाणी रामरक्षा सिद्ध होते त्या ठिकाणी अपघाती मृत्यू, अकाली मृत्यू हे होत नाहीत. तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, अतिशयोक्ती आहे. ही अतिशयोक्ती अजिबात नाहीये. ज्या ज्या ठिकाणी सिद्ध झालेले, ज्यांनी वर्षानुवर्ष रादर ज्यांनी पिढ्यानुपिढ्या ज्यांच्या घरामध्ये रामरक्षेचा पाठ होतोय त्या त्या ठिकाणी तुम्ही पहा, असे कुठलेही अघटित प्रकार तुम्हाला दिसणार नाहीत. तिथे अदृश्य संरक्षक कवच, रामाचं संरक्षक कवच निश्चित आहे, 101% आहे. त्या घरातली मुलं हुशार होतात. ओके, निरनिराळ्या प्रकारच्या संकटांपासून, आपदांपासून, व्याधींपासून त्या सगळ्यांचं संरक्षण होतं. ज्या ज्या वेळेला रामरक्षा म्हणाल त्यावेळेला एखादी उदबत्ती लावा आणि त्याची जी रक्षा खाली पडतीये ती रक्षा घरातल्या सगळ्यांना अवश्य लावावी किंवा घराच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये ती रक्षा थोडी थोडी टाकावी. अशी पण सुद्धा एक प्रघात आहे, अशी सुद्धा एक पद्धत आहे. ठीक आहे, तर हे सगळं बॅकग्राऊंड, ही पार्श्वभूमी आता झाली. आता जो रक्षामंत्र मी तुम्हाला सांगितला, म्हणजे ज्या 11 ओळी आहेत महत्वाच्या, की ज्याच्यामुळे आपल्या शरीराभोवती एक संरक्षक कवच निर्माण होऊ शकतं, ज्याचा आपण सिद्ध करण्यासाठी ज्या 11 ओळींचा पाठ करतो, त्याचा मी तुम्हाला आता अर्थ सांगणार. I hope सगळ्यांना कळतंय आपण कुठल्या सिक्वेन्सनी काय काय डिस्कस करतोय, कसं कसं पुढे चाललोय.
हो मॅडम, नक्कीच.
कळतंय ना?
मी स्क्रीन पण शेअर केली आहे रामरक्षेच्या श्लोकांची.
येस.
हां, तर मला सांगा मग सध्या कुठला श्लोक घेणार आहेत मी हो, तेच सुरू आहे.
हा, शिरो मे राघव पातु जो आहे,
हां, ते सुरू आहे.
शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजः. आता शिर हा शब्द काही एवढा अवघड नाही. शिर म्हणजे काय? संस्कृत शिर शब्द आहे आणि शिर म्हणजे डोकं. शिर म्हणजे डोकं. तर राघव, राघव हे पण रामाचं नाव आहे, माहिती असेल सगळ्यांना. राघव म्हणजे काय? रघुकुलात जन्मलेला राम. रघुकुल. ओके, रामाचं कुळ कोणतं होतं? रघुकुळ होतं. रघुकुळातले निरनिराळे जे राजे होते त्याच्यातला एक राजा जो होता तो होता राम. रामाचे पिता दशरथ. या पद्धतीने ते रघुकुळ पुढे पुढे गेले. ओके, तर रघुकुळाचा जो राम आहे, रघुकुळात जन्मलेला जो राम आहे, तो माझ्या कशाचं रक्षण करो? शिर म्हणजे माझ्या डोक्याचं रक्षण करो. हा झाली पहिली पंक्ती. शिरो मे राघव पातु याचा अर्थ आपण समजून घेतला. कळतंय ना सगळ्यांना?
हो हो.
कळतंय ना?
हो हो.
ओके, पुढची ओळ आहे भालम दशरथात्मजः. आता आत्मज, आत्मज हा एक शब्द आहे. आत्मज म्हणजे मुलगा. आत्मज म्हणजे मुलगा. दशरथाचा मुलगा जो राम आहे तो माझ्या भालाचं म्हणजे माझ्या कपाळाचं रक्षण करो. आता तुम्ही लक्षात घ्या, डोक्यापासून खाली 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 आपण जाणार आता.
आपादमस्तक कव्हर करणार आपण. ठीक आहे. भालम दशरथात्मजः म्हणजे दशरथाचा पुत्र राम माझ्या कपाळाचं रक्षण करो. पुढची ओळ बघा. कौसल्येयो दृशौ पातु म्हणजे कौसल्येचा प्रिय पुत्र राम माझ्या कशाचं रक्षण करो? दृशौ म्हणजे माझ्या दृष्टीचं, म्हणजे माझ्या डोळ्यांचं रक्षण करो. आता आपण कपाळापासून खाली आलो, कुठपर्यंत आलो? डोळ्यांपर्यंत आलो. ओके. विश्वामित्र प्रिय श्रुती, विश्वामित्र प्रिय श्रुती म्हणजे विश्वामित्रांना प्रिय असलेला, प्रिय शिष्य होता ना विश्वामित्रांचा, विश्वामित्रांना प्रिय असलेला जो राम आहे तो माझ्या श्रुती म्हणजे तो माझ्या कानांचं रक्षण करो. ठीक आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला स्तोत्र म्हणताना माझं आणि माझ्या बाळाचं, माझं आणि माझ्या बाळाचं हा प्रत्येक वेळेला भाव मनात येऊ द्यायचा. ओके. गर्भसंस्कारांमुळे माझ्या बाळाचं सुद्धा रक्षण हो असं. पुढचं, घ्राणम पातु मखत्राता. मख, आता इथे मख शब्द आलाय बघा. मख म्हणजे यज्ञ, मख म्हणजे काय? यज्ञ. तर यज्ञांचं रक्षण करण्यासाठी विश्वामित्रांनी रामाला बोलवलं होतं की नाही? यज्ञाचं रक्षण करण्यासाठी. तर जे राक्षस होते ते सगळं यज्ञ उद्ध्वस्त करून टाकत होते, त्या यज्ञांचं रक्षण व्हावं म्हणून विश्वामित्रांनी रामाला आवाहन केलं होतं. तर अशा पद्धतीनं यज्ञांचं रक्षण करणारा राम माझ्या घ्राण म्हणजे माझ्या नाकाचं रक्षण करो. ओके. आता कुठपर्यंत आलो आपण? नाकापर्यंत, नासिकेपर्यंत आलो. पुढे आता संपूर्ण मुख म्हणजे संपूर्ण तोंड बघा. मुखम सौमित्रिवत्सलः. आता सौमित्र, सौमित्र हे लक्ष्मणाचं एक नाव आहे. ओके. तर लक्ष्मणाचं ज्याच्यावर खूप प्रेम आहे असा जो राम आहे तो माझ्या संपूर्ण मुखाचं रक्षण करो अशी विनंती केलेली आहे. अशी विनंती कोण करताय? रामरक्षा म्हणणारा साधक करतोय, आपण करतोय, म्हणजे इन शॉर्ट आपण करणार आहोत. ठीक आहे. जिह्वां विद्यानिधि पातु म्हणजे सर्व विद्या धारण करणारा जो राम आहे तो माझ्या जिभेचं रक्षण करो. सगळ्या विद्या धारण करणारा जो राम आहे तो माझ्या जिभेचं, जिव्हा म्हणजे जीभ, माझ्या जिभेचं रक्षण करो. स्कंदो दिव्यायुध पातु म्हणजे ज्यांनी दिव्य अस्त्र धारण केलेली आहेत, ज्यांनी दिव्य अस्त्र धारण केलेली आहेत. प्रत्येक वेळेला आपण रामाच्या खांद्यावर अस्त्र बघतो बघा, भाता बघतो आणि त्याच्यामध्ये काय खूप सारी अस्त्र आहेत. ओके. त्याच्यामधून एक एक अस्त्र काढली होती ना त्यांनी निरनिराळ्या राक्षसांचा वध करताना. तर अशी जी दिव्य अस्त्र धारण केलेला जो राम आहे तो माझ्या दोन्ही स्कंद, स्कंद म्हणजे माझ्या दोन्ही खांद्यांचं रक्षण करो. ओके. आता कुठपर्यंत आलो आपण?
खांद्यांपर्यंत आलो. आधी झालं शिर, त्यानंतर झालं कपाळ, कपाळानंतर झाले डोळे, डोळ्यानंतर झालं नाक, नाकानंतर झाले दोन्ही कान, कानानंतर झाली जीभ, जिभेनंतर आता आलो आपण दोन्ही खांद्यांपर्यंत. आता बघा, स्कंदो दिव्यायुध पातु. एक मिनिट थांबा, थोडस चुकलं माझ्याकडनं. जिह्वां विद्यानिधि पातु, एक राहिलं. कंठम भरत वंदितः. ओके, तर कंठ म्हणजे काय? भरतानी ज्याला वंदन केलेलं आहे अशा त्या रामानी माझ्या कंठाचं रक्षण करावं अशी आपण विनंती करतोय. येतंय लक्षात? भरतानी ज्याला वंदन केलेलं आहे, भरतानी ज्याला नमस्कार केलाय, प्रणाम केलाय, भरत ज्याला शरण गेलेला आहे, असा तो राम माझ्या कंठाचं रक्षण करो. त्याच्यानंतर स्कंदो दिव्यायुध पातू आपण बघितलं. स्कंदो दिव्यायुध पातू आपण बघितलं. दिव्य अस्त्र धारण केलेला राम माझ्या दोन्ही स्कंदांचं म्हणजे माझ्या दोन्ही खांद्यांचं रक्षण करो. पुढे आलं भुजौ भग्नेश कार्मुकः. आता भुज, भुजा म्हणजे काय? दोन्ही बाहू, दोन्ही बाहू, या दोन्ही बाहूंचं रक्षण कोण करो? भग्नेश कार्मुका. आता हे थोडं समजायला कठीण आहे. भग्न करणं म्हणजे काय? तोडणं, तोडणं फोडणं याला काय म्हणतात? भग्न करणं. तर ज्यानं कार्मुक म्हणजे शिवधनुष्य, शिवधनुष्य ज्यांनी भंग केलं, ज्यांनी तोडलं, असा तो श्रीराम माझ्या बाहूंचं रक्षण करो. असा तो श्रीराम माझ्या बाहूंचं रक्षण करो. करौ सीतापती पातु, माझ्या दोन्ही हातांचं रक्षण कोण करो? सीतेचा पती जो राम आहे त्यांनी माझ्या दोन्ही हातांचं रक्षण करावं अशी आपण विनंती करतोय. हृदयम जामदग्नजित. ओके, आता जमदग्नी, जमदग्नी हे म्हटलंय परशुरामाला. ओके, तर परशुरामाला जिंकणं अत्यंत अवघड होतं, पण परशुरामाला सुद्धा कोणी जिंकलं? रामाने जिंकलं. म्हणजे परशुरामाला जिंकणारा जो राम आहे त्या रामाने माझ्या हृदयाचं रक्षण करावं अशी मी विनंती करतीये, अशी मी प्रार्थना करतीये, असा भाव आला पाहिजे म्हणताना. ठीक आहे. मध्यम पातु खरध्वंसी. आता खरध्वंसी, विध्वंस करणं म्हणजे तो ध्वंस शब्द आलाय तिथे. खरध्वंसी, खर नावाचा एक खूप मोठा राक्षस होता ज्याचा वध रामाने केला. त्या राक्षसाचा वध करणारा राम माझ्या शरीराच्या मध्यभागाचं रक्षण करो असं वर्णन. मध्यभागापर्यंत आपण आलोय. पुढे आली नाभी. नाभिं जांबवदाश्रयः.
जांबवंताला ज्यांनी संरक्षण दिलं, ज्याचं त्यांनी रक्षण केलं, असा जो श्रीराम आहे तो माझ्या नाभीचं म्हणजे माझ्या बेंबीचं रक्षण करो. कुठपर्यंत आलो बघा आता आपण नाभीपर्यंत आलो. एकदा पुन्हा मी म्हणते आतापर्यंतचे श्लोक, कुठला राहिला का मला सांगा. शिरो मे राघव पातु फालं दशरथात्मजः, कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः, घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः, जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः, स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः, करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित्, मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः, सुग्रीवेश कटिः पातु सक्तिनी हनुमत् प्रभू. आता कटी, कटी म्हणजे काय? कटी म्हणजे कमर,
कंबर.
कमर. तर कंबर जो प्रदेश आहे, कमर प्रदेशाचं रक्षण कोण करो? सुग्रीवाला ज्यांनी आश्रय दिला असा जो राम आहे तो माझ्या कटी प्रदेशाचं रक्षण करो. ओके. सक्तिनी हनुमत प्रभू. सक्तिनी म्हणजे दोन्ही जांग, जांग भाग जो आहे दोन्ही बाजूचा, त्याचं रक्षण कोण करणार आहे? हनुमानाचं प्रभू श्रीराम, तो माझ्या दोन्ही जांघांचं रक्षण करो. पुढे आलो आपण आता दोन्ही मांड्यांपर्यंत. उरु, उरुस्थान, उरुस्थान म्हणजे दोन्ही मांड्या असतात. उरु रघुत्तम पातु म्हणजे रघुकुलात श्रेष्ठ असा जो राम आहे तो माझ्या दोन्ही मांड्यांचं रक्षण करो. पुढे आलो आपण आता गुडघ्यांपर्यंत. जानू, जानू म्हणजे गुडघा, जानू म्हणजे काय? गुडघा. जानुनी सेतुकृत पातु. आता सेतू, सेतू म्हणजे काय? पूल. सेतू म्हणजे पूल. सेतू बांधणारा जो राम आहे, समुद्रावर सेतू बांधणारा जो राम आहे तो माझ्या दोन्ही गुडघ्यांचं रक्षण करो. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतकः. म्हणजे दोन्ही गुडघे झाल्यानंतर आता दोन्ही पायांच्या दोन्ही पोटऱ्या, तर रावणाचा नाश करणारा, दशमुख म्हणजे रावण, दशमुखांतक म्हणजे दशमुखाचा रावणाचा नाश करणारा राम माझ्या दोन्ही पोटऱ्यांचं संरक्षण करो, रक्षण करो. ओके. पादो विभीषण श्रीद. आता पावलांपर्यंत आलो आपण खाली. दोन्ही पावलांचं रक्षण कोण करो? विभीषण श्रीद. विभीषणाला श्री दिली, राज्यलक्ष्मी दिली, राजाश्रय दिला, तो राम जो आहे तो माझ्या दोन्ही पावलांचं रक्षण करो. आणि पादो विभीषण श्रीद पातु रामोखिलम वपु. आता अखिलम वपु म्हणजे सगळ्यांना, अखिल म्हणजे सगळ्यांना, वपु म्हणजे खूप आनंद देणारा जो राम आहे हा माझ्या संपूर्ण शरीराचं रक्षण करो, अशी विनंती केलेली. बघा आता किती सूक्ष्म विचार याच्यामध्ये झालेला आहे. डोक्यापासून पावलापर्यंत आपण एकेका अवयवाचं रक्षण करण्याची विनंती करतो आहोत. अशी जर आपण विनंती पूर्ण मनोभावे केली, रोजच्या रोज केली, नित्य नियमाने पठणाने केली किंवा काही सलग दिवस सातत्य ठेवून संकल्प घेऊन तितके दिवस तितके पाठ करून केली तर ही रामरक्षा सिद्ध होते. तुमच्या भोवती एक अदृश्य कवच तयार होतं जे सगळ्या प्रकारच्या संकटांपासून तुमचं रक्षण करतं. ठीक आहे. तर हे झाले हे रामरक्षेतला रक्षा मंत्राचा पाठ. हे 11 ज्या पंक्ती आहेत किंवा हे 11 जे श्लोक आहेत याला म्हटलं जातं रक्षामंत्र. हा मुख्यत्वे करून पार्ट आहे रामरक्षेचा. आता इथून पुढे जी आहे ती फलश्रुती. इथून पुढचा जो रामरक्षेचा भाग आहे तो फलश्रुती आहे. म्हणजे रामरक्षेच्या पठणाने काय काय होऊ शकतं, काय काय सिद्धी प्राप्त होतात, काय काय फायदे होतात, हे सगळं पुढे त्यांनी वर्णन केले. ओके. पण आपला जो संकल्प आहे किंवा आपण जी विनंती करणार आहे, आपलं जे अधिष्ठान आहे ते मुख्यत्वे करून या 11 पंक्तींमध्ये कव्हर होते. ठीक आहे. आता याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहे का? ज्या 11 पंक्ती आपण घेतल्या, रक्षामंत्र जो घेतला त्यात कुणाला काही डाऊट आहे का? असल्यास प्लीज विचारा. मग पुढचा भाग आपण घेणार आहोत की रामरक्षा सिद्ध कशी करावी.
कुणाला
असेल तर प्लीज अनम्यूट करा किंवा हँड रेज करा आणि विचारा. नसेल तर मला तसं सांगा.
कुणाला काही